पाटील मास्तर छत्रपती शाहूंनी नाही तसं काहीतरी समर्थांचा वाटत सर्व भाविकांसाठी आहे ना आपण महात्मा फुल्यांचे फुल्या म्हणूनच सगळ्यांना एकाच वेळी प्रसाद मिळाला पाहिजे आम्ही पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरा मोडणार नाही शिवाशिव कधीच मानले नाही कोल्हापूरचं शाहू महाराज एवढं मोठं राजा असून ते असं कधी वागत नाहीत कोण लागून गेलात आम्हाला तुमची गरज परंतु माझ्या काही अटी असते कारखान्याला जो काही नफा होईल त्यातून दहा टक्के नफा हा कामगार आणि गोरगरिबांच्या शिक्षणासाठी त्यांच्या वसतिगृहावर खर्च करावा लागेल अरे याच माणसानं तुला हॉस्टेलच्या बाहेर हाकल होतं ना मला तुमच्या या खाण्याच्या डावात सहभागी नाही व्हायचं मागास वर्गांसाठी बोर्डिंग्स काढणं म्हणजे गावावर उपकार आणि मढ्याला शृंगार चढवण्याचा प्रकार आहे बघू आता गावावर कोण उपकार आहे आणि कोण मढ्याला शृंगार चढवत पोरांनो हे माझं घर तुमचं बोर्डिंग हाऊस अरे त्या भावराव पाटलाचे पोर बोर्डिंग उपाशी आहे या अप्पासा जसं माझं लेकर आहे ना तशी समजे माझीच लेकरं आहेत गरीब घरच्या मुलांना संस्कृत शिकवणारा चांगला उपक्रम रयल शिक्षण संस्था तिथं वस्ती तिथं शाळा निर्णय झाला आता शिकुया सारे तुम्हाला देणगी कमी पडू देणार नाही काडुनी भेदांच्या भिंती हातात नांगर आणि दुसऱ्या हातात लेकडी का बहुत पक्का लगता है असा येणाऱ्या पिढीचं भविष्यातील चित्र असते सारे पाहिजे तेवढी रक्कम मी देऊ शकतो पण नाव माझं देत एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन पण छत्रपती शिवाजी कॉलेज हे नाव बदलणार नाही We वी डोंट नीड अमेरिकन वी वर्क हार्ड सभी जाती धर्म के बच्चे एक ही स्थान पर खरा कर्मवीराय भी भाव मैं साबरमती में नहीं कर पाया भावराव जी वो काम आपने यहां कर दिखाया है।